गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर काही लोक लाखो रुपये खर्च करून फिरायला जातात, आम्ही आमच्या घरीच निसर्गाचा आनंद घेतो. हे बघा, झोपेतून उठलं की हे आमच्यासमोर निसर्गाचं दर्शन असं घडतं. कसं धुक्यानं सगळं डोंगर भाग झाकून गेलाय. हा सकाळचा टायमिंग होता बघा, सात ते साडेसात सुमारेचा. असं आम्ही सकाळी रोज सहा वाजता उठतो. हे कंटेनर पूर्ण धुक्यानं झाकून जाते. जर सहा वाजता उठून मी व्हिडिओ जर बनवला असं तर हे पांढरं कंटेनर दिसलंच नसतं व्हाईट कलरचं. तर हे बघा, पूर्ण हे ढग खाली उतरल्यासारखं झालंय सगळं. एवढं भन्नाट वातावरण असतंय ना, बापरे, खूपच भारी, खूप छान वाटतं हे वातावरण. हे बघा, इकडल्या पण डोंगरावरती तसंच, पण आता कमी झाले पाक. आता हे झालं सगळं. चला, आता तयारी होती पोरांच्या शाळेला जायची. पोरंही सकाळी लवकर शाळेला जातात, त्यामुळे त्यांच्या टिफिनची तयारी चालू होती. तर आज मी करणार होते बटाट्याच्या पुऱ्या. त्यामुळे त्यासाठी बटाटे दोन तीन मीडियम साईजचे बटाटे घेतले, त्याचे सालं वगैरे काढून मी असे खिसणीने खिसून घेतले. स्वच्छ धुवून फॅनखाली सुकाय ठेवले होते. आणि सुकून झाल्यानंतर मग दीड वाटी कणिक घेतलं आणि मग त्याच्यामध्ये जिरं आणि बटाट्याचं किस टाकून पीठ मी मळायला घेतलं. खूप सुकं झालं होतं, त्यामुळं म्हटलं थोडासा पाण्याचा शिंतोडा टाकायचा. मग पाण्याचा शिंतोडा थोडासा टाकला. हे चवीपुरतं मीठ, थोडं पाण्याचा शिंतोडा टाकायचा, कारण सुकं जास्त पडलं होतं. जास्त पातळ नाही करायचं, कारण हे पाणी थोड्या वेळाने हे पाणी सोडतं. तर असं मी घट्ट त्याचा गोळा म्हणून ठेवला. इकडं साईडला एक पाच मिनटं ठेवलं होतं, तेल गरम करायला ठेवलं. तोपर्यंत तिकडं आमच्या दीदीला आवरायचं होतं, दीदीच्या वेण्या वगैरे घालायच्या होत्या. तर चला दीदीच्या वेण्या वगैरे घालून घेऊया. तर हे बघा, दीदीच्या वेण्या वगैरे तयार झाल्या घालून. दादाचं पण आवरून रेडी होता, ह्यांनी पण आवरून रेडी होते. तर इकडं आपलं कणिक पण भिजलं होतं. हे बघा, तर मी अशी पुऱ्या लाटून घेतल्या. आपलं तेल पण गरम झालं होतं, मग मी पुऱ्या त्यात तळाय टाकल्या आणि असे ब्राऊन कलर होईपर्यंत मी अशा तळून घेतल्या ह्या पुऱ्या. मस्त खुसखुशीत अशा झाल्या होत्या मस्त. तर हे बघा, अशा तळून घेतल्या पुऱ्या, छान झाल्या होत्या, फुगल्या होत्या मस्त अशा टम्म. त्यात मध्येच चहा ठेवायचा होता, तेवढा चहा पण ठेवला. दूध संपलं त्यामुळे ब्लॅकच चहा केला. आता टिफिन भरायची तयारी लागली होती पोरांची, टिफिन भरायला. तर चला आता रेडी झाले होते सगळं टिफिन बिफिन भरून. तर मम्मीचे कितीही घाई गडबड असले ना तरी दादाच्या मम्मीला बाय केल्याशिवाय घराच्या बाहेर जात नाही. दादानं बाय केला तर दीदीनंही बाय केलं.
दीदीनेही बाय केला, तर बसले दोघं जण गाडीवरती. हा आमच्या राजाला खवळल्याशिवाय त्यांना काय बाहेर निघू वाटत नाही. मी त्याला म्हटलं, इकडं वरी बघ, तुझा व्हिडिओ काढायचा, तर तो वरी माझ्याकडे बघत होता. आगाऊ कुठला. चला, त्यांना बाय करेपर्यंत इथंच थांबावं लागतं. आता ह्या दोघांनी मला बाय तरी केलं. परत मी ह्यांना म्हटलं, ह्या दोघांनी बाय केलं, तुम्ही नाही केलं. परत ह्यांनी पण म्हटले बाय. <laughs> तर सकाळपासून आमचा हा दिवस फ्रेश मूडमध्ये असतो. सकाळची मॉर्निंग मस्त झाली की अख्खा दिवसही मस्त जातो, बरोबर की नाही?